नमस्कार मंडळी, मंडळी प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज दिनांक 16 जून 2024 रोजी भव्यदिव्य bailgada शर्यत मैदान पार पडत आहे अमरापूर येथे. मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये बरेचसे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेले आहे. मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये एक गटाला जबरदस्त लढत झाली. आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दुसरा किंग सुंदर आणि याच्या विरुद्ध हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकेचा राजा. घरणिकीचा राजा विरुद्ध दुसरा किंग सुंदर ही जबरदस्त लढत आजच्या अमरापूर मैदानामध्ये गटाला झाली. नक्की कोणत्या गटामध्ये ही लढत झाली, नक्की निकाल कोणी घेतला, नक्की निकाल कोणाला दिला, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग, मंडळाच्या अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये घरणिकीचा राजा आणि सुंदर पळाले. घरणिकीचा राजासोबत लक्ष पळाला आणि सुंदरसोबत माहिती नाही फिक्स कोण पळालं, पण गट क्रमांक 5मध्ये जबरदस्त लढत झाली. घरणिकीचा राजा विरुद्ध आपला सर्वांचा लाडका दुसरा किंग सुंदर. मंडळी, गट क्रमांक 5मध्ये लढत झाली आणि या लढतीचा निकाल घेतला हिंदकेसरी पुसेगावचा एक नंबरचा मानकरी घरणिकीच्या राजाने आणि लक्षाने. तर मंडळी, जबरदस्तरित्या घरणिकीच्या राजाची आणि लक्षाची गाडी पळाली आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झाली. शेवटच्या क्षणी घरणिकीच्या राजाने आणि लक्षाने आज सुट्टाच निकाल घेतला आणि सुंदरची कालांतराने आजच्या अमरापूर मैदानामध्ये गट क्रमांक 5मध्ये बऱ्याच अंतराने हार झाली. तर तुम्ही बघू शकता गट क्रमांक 5मध्ये रणजित सरांचा सुंदर कसा पळाला आणि घरणिकेचा राजा कसा पळाला. तर घरणिकेच्या राजाला अमरापूर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये सुंदर हा कॉमबॅक करताना दिसेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.